अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करायच्या असतात. या महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्या महिन्यामध्ये पवित्र असा हा महिना म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सण येत असतात आणि त्यामुळे आपल्याकडनं तेवढी सेवासुद्धा घडते, उपासना घडते आणि त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळसुद्धा तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं. बघा, श्रावण या पवित्र महिन्यामध्ये धूम्रपान, मद्यपान किंवा मांसाहार कोणीही करत नाही, त्यामुळे तेवढी सात्विकता असते आणि त्यामुळे या पवित्र महिन्यामध्ये आपण ज्या कोणत्या सेवा करतो, उपासना करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं. म्हणून बघा, एरवी आपल्याकडनं या सगळ्या सेवा घडतीलच किंवा आपण त्या करू शकू असं होत नाही, कारण की ते नियम पाळणं कधी कधी आपल्याला शक्य होत नाही. आपण सगळेजण सांसारिक माणसं आहोत. पण या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला ज्या कोणत्या सेवा आपण करू शकतो त्या आपण नक्कीच केल्या पाहिजे. कारण की बघा, या पवित्र महिन्यामध्ये जेव्हा मी तुम्हाला नेहमी सांगते ना की विशिष्ट दिनामध्ये आपण जेव्हा विशिष्ट अशी सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचं फळ ही खूप पटीने आपल्याला जास्त मिळत असतं. तसंच आहे श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या कोणत्या सेवा किंवा उपासना करतो तेव्हा त्या सेवांचं फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं. आता श्रावण महिना म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला आठवतं ते म्हणजे भगवान शंकरांची सेवा. हा संपूर्ण श्रावण महिनाभर आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. आता सगळ्यात आधी भगवान शंकरांच्या सेवेमध्ये सगळ्यात आधी येतं ते म्हणजे शिवलिंगावर अभिषेक. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, शिवलिंग हे तुम्ही पितळाचं घ्या, पाराधातूचं घ्या किंवा स्फटिकाचं घ्या, हे तुमच्या इच्छेनुसार आहे. पण शिवलिंग आपल्या देवघरामध्ये असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. शिवलिंग हे नेहमी नंदीविरहित आणि नागविरहित असावं. शिवलिंग घेताना त्यावर नागही नसू नये आणि समोर नंदीसुद्धा नसावा. बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये असं बघितलं जातं की समोर नंदी आहे किंवा शिवपिंडीवर नाग आहे, पण आपल्या देवघरामध्ये नेहमी शिवलिंग हे सेपरेटच असावं. त्याच्यासमोर नंदीही नसावा आणि शिवपिंडीवर नागही नसावा. त्याचं कारण सांगते, शेष नागाने ही पृथ्वी त्यांच्या डोक्यावर धारण केलेली आहे, त्यामुळे या पृथ्वीवर नागाची पूजा करू नये अशी धारणा आहे शास्त्रांमध्ये. नागाची पूजा या पृथ्वीवर फक्त नागपंचमीच्या दिवशीच केली जाते, इतर कुठल्याही दिवशी नागाची पूजा होत नाही. म्हणून लक्षात घ्या की आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं ना त्यावर नाग नसावा आणि जर असेल तर नक्की तुम्ही तो काढून टाका, विसर्जन करा, कारण की त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आता शिवलिंग प्रत्येकाच्या देवघरामध्ये असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही नक्कीच ते खरेदी करा आणि या श्रावण अशा पवित्र महिन्यामध्ये तुम्ही त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. आता बघा, शिवलिंगावर आपल्याला रोज अभिषेक करायचा असतो. अभिषेक दुधाने करा किंवा साध्या पाण्याने करा किंवा गंगाजलाने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना जर तुम्ही रोज एक वेळेस श्रीसूक्त, रामरक्षा स्तोत्रामधले पहिल्या 10 ओव्या, त्यानंतर शिवमहिमा स्तोत्र, त्यानंतर एक वेळेस कालभैरवाष्टक आणि महामृत्युंजय मंत्र एक माळ, या सेवाचं तुम्ही अभिषेक करताना शिवलिंगावर अभिषेक करताना तुम्ही जर म्हटले आणि ते तीर्थाचं तुम्ही प्राशन केलं तर त्यामुळे तुम्हाला अनेक फायदे होतात. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यसनी व्यक्ती असेल ती व्यसनमुक्त होते, किंवा तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तिचा आजार बरा होतो, ज्या काही आधीव्याधी आहेत त्या बऱ्या होतात. आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न राहत असतं, एक मानसिक शांतता आपल्याला लाभत असते. तर हे फायदे या अभिषेकाचे आपल्याला होत असतात. त्यानंतर बघा, भगवान शंकराच्या सेवेमध्ये येतं ते म्हणजे लीलामृत ग्रंथाचं पारायण. आता बऱ्याच महिला हे पारायण श्रावण महिन्यामध्ये करत असतात. शिवलीलामृत ग्रंथामध्ये 14 ते 15 अध्याय आहेत आणि रोज आपल्याला याचे 2-2 अध्याय वाचायचे असतात, म्हणजे 7 दिवसामध्ये या ग्रंथाचं पारायण आपलं पूर्ण करून होतं. याला फारसे नियम नाही आहेत, अटी नाही आहेत, फक्त आपल्याला ही सेवा मनापासून करायची असते. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपल्याकडनं या श्रावण महिन्यामध्ये घडलं पाहिजे. बघा, प्रयत्न करा की आपल्याकडनं कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो की आपल्याकडनं त्या घडल्या पाहिजेत, यासाठी प्रयत्न करा. बाकी सेवा करून घेणारे महाराज आहेतच. आपण जर आपली जर इच्छाशक्ती असेल आणि आपण जर करू शकत असाल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. महाराजसुद्धा आपली जर इच्छा असेल तर त्या सगळ्या सेवा आपल्याकडनं करून घेत असतात. आणि लक्षात घ्या, जसं की बघा, हे जीवन जगायला जसा पैसा महत्त्वाचा आहे ना, तसंच सेवासुद्धा महत्त्वाची आहे. कारण की या सेवेचा बॅलेन्स आपला मागे पडतो आणि तो बॅलेन्स आपल्याला संकटकाळी कामात असतो. जेव्हा आपल्याला कुठलंही संकट येतं ना, तेव्हा ही सेवा आपल्याला त्यावेळेस कामी पडत असते. म्हणून सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. बघा, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही रोज शिवचालिसा पठण करू शकता, शिवमहिमा स्तोत्र तुम्ही रोज पठण करू शकता, आपल्या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर तुम्ही रोज शिवस्तुती पठण करू शकता. त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र तुम्ही रोज पठण करू शकता तुमच्या इच्छेनुसार. 11 वेळेस करा, 21 वेळेस करा, 51 वेळेस करा, 108 वेळेस करा. त्यानंतर बघा, तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही या सगळ्या सेवा भगवान शंकरांसाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही रोज कालभैरवाष्टक पठण करू शकता. कालभैरवाष्टक हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि रोज आपल्या घरामध्ये एक वेळेस तरी कालभैरवाष्टक पठण केलंच पाहिजे.
या श्रावण महिन्यामध्येच नाही तर इतर वेळेससुद्धा रोज आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टक एकदा तरी पठण झालंच पाहिजे, लक्षात घ्या. कालभैरवाष्टक ज्या घरामध्ये पठण केलं जातं ना त्या घरामध्ये कधी कुठलं संकट येत नाही. म्हणून कालभैरवाष्टक तुम्हाला रोज पठण करायचं आहे. रोज नाही शक्य होत इतर वेळेस तर हा श्रावण महिना तरी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये. संस्कृतमध्ये अतिशय छोटंसं आहे, 1.5 ते 2 मिनिटं लागतात, तर तुम्ही ते सुद्धा रोज पठण करू शकता. खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतील. त्यानंतर भगवान शंकराचा जय जयकार, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. तर हा जय जयकार तुम्ही रोज करू शकता. त्यानंतर येतं ते म्हणजे शिव अष्टोत्तर नामावली. तुम्ही रोज शिवलिंगावर 108 बेलपत्र वाहून शिव अष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता किंवा रोज एकच बेलपान वाहून सुद्धा तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली पठण करू शकता. तर या सगळ्या सेवा तुम्ही भगवान शंकरासाठी या श्रावण महिन्यामध्ये करू शकता. बघा, भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत आणि त्यामुळे त्यांच्या भक्तांनी त्यांची जी काही तोडकी मोडकी सेवा केली त्या व्यक्तीला सुद्धा ते प्रसन्न होत असतात आणि त्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्याकडनं जी कोणती त्यांची सेवा घडेल ती नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आता या सगळ्या झाल्या भगवान शंकराच्या सेवा. या श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्या सेवा करू शकतो? त्यामुळे तुम्ही नवनाथ भक्तिसार पारायण तुम्ही करू शकता. त्यानंतर येतं ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायणसुद्धा या महिन्यामध्ये आपण करू शकतो. खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतील. त्यानंतर भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण सेवा करू शकता. सत्यनारायण ही अतिशय प्रभावी सेवा आहे आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी तर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च कोटी सेवा म्हणजे सत्यनारायण. तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये 11, 21, 108 सत्यनारायण तुम्ही करू शकता. सत्यनारायण कसं करावं तर फार काही नाही, फार काही तुम्हाला खर्च लागत नाही. घरच्या घरी तुम्हाला पूजा मांडणी करायची असते आणि तुम्हाला पूजा मांडणी फक्त पहिल्याच दिवशी करायची असते. तुम्ही कितीही दिवस सत्यनारायण सेवा करा, म्हणजे तुम्ही 11 दिवस करा, 21 दिवस करा, 51 दिवस करा किंवा 108 दिवस तुम्ही करा. तुम्हाला पहिल्या दिवशी पूजा मांडणी करायची असते. रोज तुम्हाला सत्यनारायणची जी काही पोथी आहे ती तुम्हाला वाचायची असते आणि तुम्हाला प्रसाद करायचा असतो, म्हणजे शिरा तुम्हाला भाजायचा असतो. आता त्या पूजा मांडणीमध्ये जे आपण विड्याची पाणी ठेवलेली असतात, जे कलशातलं पाणी आहे ते तुम्ही खराब झाल्यावर किंवा तुम्ही ते वेळोवेळी बदलू शकता. याला फार काही वेळ लागत नाही, फक्त अर्धा तास आपल्याला लागतो या सगळ्या सेवेसाठी. पण या सेवेचा अनुभव खूप सुंदर येतो. जर तुमच्या डोक्यावरचं कर्ज खूप वाढलं आहे, लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग तुम्हाला सापडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही सत्यनारायण सेवा करून बघा, तुम्हाला नक्की या सेवेचा अनुभव येतो म्हणजे येतोच. एका ताईंचा अनुभव आहे, त्यांनी 108 सत्यनारायण केले आणि त्या कर्जमुक्त झाल्या होत्या. बघा, या सत्यनारायण सेवेमुळे आपल्याकडे कुठून ना कुठून पैसा येतो आणि ज्यामुळे आपल्या डोक्यावरचं कर्ज हे खांद्यावर येतं किंवा जो काही आपल्याला त्रास होणार आहे, आर्थिक संकट जे काही येणार आहे त्यातून आपली लवकरात लवकर सुटका होत असते आणि आपल्या घरी सुख शांती समृद्धी नांदते आणि त्याचबरोबर अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो.
खूप सुंदर अनुभव आहेत या सेवेचे सुद्धा. या सगळ्या सेवा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे, त्यामुळे तुम्हाला जमतील त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ज्या सेवा सोप्या वाटतात, ज्या सेवा तुम्हाला शक्य आहे. बघा, काही काही महिलांना लहान बाळ आहेत, लहान मुलं आहेत, पण आपले लहान बाळ सांभाळून आपण कोणत्या सेवा करू शकतो त्या करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नक्कीच बघा, शेवटी बघणारे महाराज आहेत. आपण आपले बाळ सांभाळून सेवा करत आहोत हे सुद्धा महाराजांना समजतं आणि त्या सेवेचं फळ पण आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं. म्हणून आपल्याकडनं शक्य होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्या बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी संक्षिप्त अशी गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. ते सुद्धा अतिशय सुंदर आहे. फक्त अर्ध्या तासामध्ये आपला हा ग्रंथ वाचून होतो आणि आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळत असतं. तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. तर या सगळ्या सेवा तुमच्यासोबत मी शेअर केल्या. तुम्हाला जमतील त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त पुण्य आपल्या पदरी पाडून घ्या. हा जो पुण्याचा बॅलन्स आहे तो आपल्याला संकटकाळी काम येणार आहे, लक्षात घ्या. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.